जय हिंद मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला मी एक अशी महत्त्वपूर्ण गोष्ट या ठिकाणी घेऊन आलेली आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून 10वी नंतर सुद्धा केंद्र सरकारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी जागेची आपल्याला वॅकन्सी भेटणार आहे त्याविषयी आपण या ठिकाणी आज चर्चा करणार आहेत मित्रांनो. RRB group D भरती 2026 साठी बघा 31 जानेवारीपासून या फॉर्मची सुरुवात झालेली आहे मित्रांनो, आणि आपल्याला आतापर्यंत माहीत नसेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. पहा कोणत्या झोनमध्ये किती जागा आहेत, एकूण जर झोन बघितले आपण तर भारतामध्ये एकूण झोनची संख्या रेल्वेच्या 19 आहे, जे काही सर्वत्र मिळून असणारे झोन आहे सर्व मेट्रोचे वगैरे. आता ते झोनमध्ये असणाऱ्या जागा, त्याचा पगार किती असणार आहे, परीक्षा कशा पद्धतीने आहे आणि पात्रता काय आहे, या संपूर्ण घटकाविषयी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहेत मित्रांनो. बघा RRB रेल्वेच्या भरतीमध्ये ज्या काही वॅकन्सी निघालेल्या आहेत त्याची सुरुवात झाली 31 जानेवारी 2026 पासून 2-3 म्हणजे 2 तारखेला 3 मार्चपर्यंत, फेब्रुवारी महिन्यानंतर मार्चपर्यंत या जागेंची काय व्हॅलिडिटी आहे तुम्ही फॉर्म भरू शकतात. आणि फॉर्म भरत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की बेसिक पे आणि स्केल काय असेल. मित्रांनो लक्षात घ्या, जेव्हा आपण RRB group D चा फॉर्म भरणार आहेत तेव्हा बेसिक 18,000 आहे, म्हणजे कमीत कमी 56,000 रुपये महिना एवढी पगार आहे. एकूण तुम्हाला पगार 18,000 ते 56,000 दरम्यान तुमचा बेसिक स्केल आहे 18,000चा, 56,000 पेक्षा जास्त पगार या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी वयाची अट काय आहे मित्रा, तर वयाची अट लक्षात ठेवायची आपल्याला, 18 ते 33 वर्ष वयाची अट आहे. आणि एकूण किती जागा आहेत तर जागा सुद्धा भरमसाठ आलेली आहेत, 22,195 जागेची अशी ॲड आलेली आहे मित्रांनो. आता ही 22,195च्या सर्व जागेवर आपल्याला फॉर्म भरता येणार आहेत. आता फॉर्म कसा भरायचा, कुठं भरायचा आणि आपण सिलेक्शन कसं होईल आपल्या चांगल्या पद्धतीनं, या सर्व गोष्टीविषयी आपल्याला सविस्तर माहिती पाहिजे आहे. 18 ते 33 वर्ष वय आहे, त्यामध्ये SC ST आणि महिला यांच्यासाठी विशेष या ठिकाणी सूट दिलेली आहे. नेहमीप्रमाणे सूट असते मित्रांनो, ती सूट तुम्हाला माहिती आहे 5 वर्षासाठीची SC ST साठी सूट असणार आहे आणि OBC साठी 3 वर्षाची सूट त्या मर्यादेपेक्षा असणार आहे मित्रांनो. आता या ठिकाणी लक्षात घ्या की भरतीची जी प्रक्रिया आहे एकूण 4 प्रकारे भरती प्रक्रिया चालणार आहे मित्रांनो. आता ती कोणती आहे, पहिली आहे कॉम्प्युटरवर असणारी परीक्षा, तुमची ऑनलाईन परीक्षा आहे, 100 मार्काचा पेपर तुमचा कॉम्प्युटरवर होणार आहे, ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यानंतर तुमचं होणार आहे फिजिकल. तर फिजिकलमध्ये काय घेणार आहेत, जे शारीरिक मापदंड आहे त्याच्यामध्ये आपल्याला 100 मीटर अंतर 35 किलोग्रॅम वजन घेऊन 2 मिनिटात जायचंय. आणि महिलासाठी 100 मीटर अंतर 20 किलोग्रॅम वजन घेऊन 2 मिनिटावर जायचं आहे. म्हणजे महिलांना 20 किलो आणि मुलांना किंवा पुरुषांना हे 35 किलो असेल. पुन्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवर सगळ्यात शेवटीला मेडिकल असणार आहे. मेडिकल म्हणजे जे काय नशा करणारे, सुपाऱ्या खाणारे, बरं का, दारू पिणारे, ज्यांचे दात रंगलेले आहे, अशा लोकांना सरळ बाहेर काढून देते. म्हणून लक्षात घ्या, जोपर्यंत नोकरी लागत नाही, मी तर म्हणतो आयुष्यभर कुठलं व्यसनच करू नका मित्रांनो. कारण जर नोकरी पाहिजे असेल तर आपलं शारीरिक सुदृढता असणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. मेडिकल एक्झाम या ठिकाणी शेवटीला घेतली जाणार आहे आणि मेडिकलमध्ये निघालं तर त्याचे कारण आपणच राहणार आहेत. त्यामुळे कोणतंही व्यसन करू नका. येणाऱ्या भरत्या खूप मोठ्या आहे मित्रांनो आणि सरकारी नोकरी लागायची असेल तर तुम्हाला या चार गोष्टीतून पुढे जायचं आहे. आता या ठिकाणी जी परीक्षा घेणार आहे मित्रांनो, ती परीक्षा एकूण कोणकोणते विषय आहे, RRB Group D साठी जी परीक्षा घेणार आहेत त्यामध्ये जनरल सायन्स म्हणजे विज्ञान किती मार्काला आहे मित्रांनो, 25 प्रश्न 25 मार्काला आहे. पुन्हा अंकगणित 25 प्रश्न 25 मार्काला आहेत, लक्षात घ्या. पुन्हा बुद्धिमत्ता 30 प्रश्न आहे, कोणती आहे रे बाबा बुद्धिमत्ता. आणि चालू घडामोडी, चालू घडामोडी म्हणजे लय चालू असतात या, लक्षात घ्या, लय चालू असतात. चालू तुम्हाला माहित आहे, चालू कोण कोण असतंय, ही पोरगी लय चालाक आहे किंवा चालू आहे असं म्हणतो, तसं चालू घडामोडी चालू असतात, आपल्याला अशी हुलकावणी देतात. त्यामुळं या संपूर्ण विषयाची तयारी करायची असेल तुम्हाला विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी एकूण 100 प्रश्न 100 मार्कासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाऊ निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी दिलेली आहे, त्यामुळं तुला योग्य प्लॅटफॉर्म अभ्यास करण्यासाठी ती सुद्धा मी शेवटीला सांगणार आहे. तयारी कशी करायची, कुठं करायची, नोकरी कुठं लागू शकते, कशा पद्धतीचा अभ्यासक्रम आहे आणि तो कुठं पूर्ण होईल, ही संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी सांगणार आहेत. विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी एकूण 100 प्रश्न या पद्धतीने विचारले जाणार आहेत. आता यामध्ये मित्रा एक लक्षात घे, एकूण जागा किती आहे, 22,195 जागेची भरमसाठ जागेची आड आलेली आहे. त्यासाठी सर्वात जास्त नवी दिल्ली, दिल्लीसाठी 3500 पेक्षा जो दिल्लीचा झोन आहे, एकूण 19 झोन आहे रेल्वेचे, त्यापैकी दिल्ली झोनसाठी 3500 पेक्षा जास्त जागा या ठिकाणी आहेत. जर त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायचा असलं तर भरू शकता. राजधानीच्या ठिकाणी जायला भेटेल मित्रा फॉर्म भरला तर. राजधानी एक्सप्रेस, जे स्वप्न आपण शहरामध्ये येऊन नोकरी करायचं बघितलं होतं, डायरेक्ट दिल्लीमध्ये जाऊन नोकरी लागू शकते. म्हणजे 3500 जागा दिल्लीसाठी आहेत. त्याचबरोबर जर भारताच्या राजधानीत जाऊ वाटत नसेल तर महाराष्ट्राच्या राजधानीत जा. महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये 3500 जागा आहे. किती आहे? 3000, सॉरी, दिल्लीला 3500, महाराष्ट्रामध्ये 3000 म्हणजे 3100 पेक्षा जास्त जागा महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत. मुंबई झोनसाठी मित्रांनो लक्षात घ्या, हे काय वेस्टर्न रेल्वे मुंबई आहे, या ठिकाणी 3100 पेक्षा जास्त जागेंची वॅकन्सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. फॉर्म कुठेही भरा, दिल्लीला भरा नाही मुंबईला भरा, राजधानीच्याच ठिकाणी नोकरी लागायच्या मित्र. यावेळेस चलो राजधानी ही मिशन आपल्याला या ठिकाणी आता राबवायची आहे. म्हणून सर्वांना एकच विनंती आहे मित्रांनो, या सर्व परीक्षेचा अभ्यास करत असताना तुम्हाला फक्त आणि फक्त डायरेक्शन अकॅडमीची ही जी जी टीम आहे, RRB plus NTPC, RRB NTPCची batch जी आहे railway bharti 2026 साठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, फक्त आणि फक्त 999 रुपये. ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा त्यांनी आताच स्क्रीनशॉट काढायचा आणि ही माहिती कशी वाटली हे नक्कीच सांगायचं. जर माहिती आवडली असेल तर नक्कीच खाली गिरी सर असं नाव टाकायचं, कमेंट करायचं, एक नंबर करायचं मित्रांनो, आणि ही बॅच लगेच जॉईन करायचं आहे. Direction Academy आपल्यासाठी खास घेऊन आलेली आहे. डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे. हे ॲप प्ले स्टोअरला जायचं आहे, ॲप ओपन करायचं आहे आणि त्या ठिकाणी लिहायचं आहे Direction Academy SaralSeva UPSC UPSC, आणि या ठिकाणी बॅच जॉईन करून राजधानी एक्सप्रेस ही बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे. सर्वांनी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. काही अडचण असेल, कसा वाटला व्हिडिओ हे नक्की शेअर करून आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय हिंद मित्रांनो.